चिवळा चल.
नाही म्हणा, मी येत तुझ्याकडे नाही येणार म्हणा मी.
चल.
पप्पाकडे जाणार आहे माझ्या. जाते का आजीकडे तू?
असली असली लुगडी बरी वाटते ती नेसायला, रोज वापरायला साडी किती भारी वाटते ती.
गाल 1,500 आणा की आपण घेऊ साड्या.
हम्म?
साड्या घेऊ की.
हा खरा पॉइंट. हा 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 हा.
नग बाया मला.
तुझं 1,500 रुपये, तुझं 1,500 रुपये.
हा? माझं नाही, मला लागायचं ते.
काय काय करायचंय?
काय करायचंय परत काहीतरी मला.
काय काय?
बंपर वापर.
दिलेला शब्द खोडायचा नाही.
मी तुम्हाला घेतलं माझी बास ना. मी कुठल्या का पैशाने घेणार, पण घेणार तुम्हाला शर्ट. नाही, शर्ट घेतला माझी बास ना तुम्हाला.
शर्ट कशाला तुला? तुला काय आण म्हणावं? तू कुठं जातोय? कामाला जातोय वेळ.
बघा हे लगा असा लगा आहे. मग तू 1,500 रुपये, 1,500 रुपये तुझं मला दे.
मी म्हणते घेऊ आपलं तुमच्या 1,500 साड्या, त्या फ्री साड्या येतील या दोन तीन.
नक बाया, मला साडीच नक.
लय भारी बोलली बरं का ही. खरंच साडी आपण त्यातले हिरून काढू चांगले.
हा, तुझं शब्द तू नको आवाज
नकोच मला साडीच नक.
हे जाऊ दे, तुझं 1,500 रुपये आलं का नाही?
त्याच्या
त्या आईला साडी घेऊ आपण. हा.
नक बाया.
जाऊ दे, असू दे.
तुमचं नक माग मला कुणाचीच नक, साडीच नक.
हे बघ आई आहे बरं, तीच राहून दे माझं, मी येतो.
दिवाळीला भावाला पैसे.
मी देतो तुला साडी तुला.
भाव घेणार नाही साडी त्यांना, त्यांना का म्हणते ते.
नाही, मी घेतो आईला साडी.
बरं, घ्या.
त्यातली कुठली साडी पाहिजे नव्हे तुला मला सांग.
नकच मला.
तू काय?
साडीच नको.
मग तुला काय पाहिजे मला सांग, मी देतो तुला.
काहीच नको.
नाही, तुम्ही दोघींनी काय तर ठरवलंय बरं का, एवढं सांगतो मला. काय तर दोघीचे पिना खावले तुम्ही, 1,500-1,500 रुपयाचं काय तर ठरवलं, बजेट काढा.
नाही काय कशाला काय?
आणि तू शब्द कसं काय फिरवला माझा ग?
नाही नाही, माझं एक आहे आता स्वप्न, मला ते पूर्ण करायचंय. तुम्हाला सगळं कपडे घेतले माझी बस ना घेणार तुम्हाला. थांबवायचं.
काट्यावल्या.
पुढं व्हायचं हा.
चला उठा, स्वयंपाक करा. स्वयंपाक केला का? होय ग स्वामिनी, लागा स्वामीला दावा मला, लागा स्वामीला दावा. स्वामीने आमची लय भारी खेळती बघा. स्वामीनी बघा आता माझ्या संग गप्पा कशी मारती बघा स्वामिनी.
ली तू शब्द ली पुढं.
अगं बाया बाया, बघ इकडे ग. आहा, ऐ स्वामिनी.
आली का हवा? घ्या हवा.
काय काय? ओ ओ.
ए, तू लिही पुढं बघून शब्द.
काय आहे ग? काय काय बघा, स्वरा अभ्यास करते या आणि स्वामिनी तिचं बघून शिकती या.
आज अभ्यास आज भेटतोय या.
पण आमच्या स्वरानी शाळेत स्वरानी
उद्या सकाळ द्यायचं लिही, उद्या सकाळ शाळा आहे. आताच अभ्यास करायचा सगळा. सकाळ 9ला पप्पा घालवून येतील तुला. हा.
शाळेत स्वराने काय केलं?
काय केलं?
मी अभ्यास करते पण
स्वामीनी करून देत नाही.
<laughs>
अभ्यास का पूर्ण केला तर म्हणते मी स्वामीने अभ्यास करून देत नाही.
ए बाळा काय?
नाही, स्वामीनी काय करते तुला?
बघा स्वामीने स्वामीने आमच्यात बघा
नको तिला नका कपडे, तिला घेऊन देते अभ्यास.
काय करते?
बघा माघारी वळून बघती कशी तो आहे का तुला बघायचंय. हा काय आहे ग? ए बाळा, मम्मीने कपडे नीट घातले तुला ना?
घातली ते की खाली येते.
हा, नीट घाला. असू द्या ग पिल्लो या.
लिहिली पुढचा शब्द.
काय म्हणता स्वामीनी?
परत परत लिह, काय शब्द आहे?
ए
मस्का.
होय? मोबाईल लावला मोबाईल मध्ये काढते.
काय ग आईशी एका गीत काय येत आईला काय म्हणत काय मला कळतच नाही.
नाही नाही,
बघा ही आमच्या आई अशी
छान. हा आता लिह.
तो अभ्यास चेक कर.
हा, लिह पुढचं, पुढं लिह. शुद्ध लेखन छान करते अक्षरावर.
मग काढतोय का?
हा लिह आता.
काय म्हणते ताई व्हिडिओ काय
काय म्हण,
लिह पुढचा शब्द. हा आजी.
पुरीचा फोटो काढतोय म्हणून.
म्हणजे हाय पण ती व्हिडिओ मध्ये तिला दावून असं म्हण की मग.
दा नाही, फोटो काढतोय काय तिचा व्हिडिओ मध्ये पुरीचा बसली ती.
हो हो हो.
जप स्वामी तू आजीकडे चल.
बघा हे बघा आमचे चार चार झाली चिटांबळ आता.
हा नाही तर लिह.
हा, चार आणि दोन
8.
सहा. आयला सहा झाली, पाच जण ना झाली.
5.
अजून दोन झाली की आठ होती.
कुठली दोन आणतात?
आठ ना गावा.
सगळं पूर्ण तयार करता का?
अजून दोन झाली की आठ होती. एक
आईला भारी आहे आपली फॅमिली वाढवायची म्हणली तर.
आईला सुख लागेल ना.
एक झाले की नाही नाही, एक झाले की आठ होती, सात होती आणि दोन झाली की आठ होती की.
3 झाली अहो. डझन बरोबर तर नको ती होई. आई आणि बाप त्यातनं दिसलं नाही पाहिजे पोरा.
हिच्या मान काय नक्की आहे ग? होय काय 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 ओ लय मग अशी गप्पा मारल्या, आता लय शांत झालं या.
बघतोय कसं.
हो हो काय काय ना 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 ना
ना.
नाना कुठे आहे? नाना नाना आहे तर बाहेर.
काय घे तिला, नीट घे, नीट घे की तिला.
नानाकडे येते का? नानाकडे तुला नाही कोण म्हणत, त्यांची स्वामिनीला बोल.
अगं तसं घेऊ नका ग, तसं न घेऊ, तसं न घेऊ ग, नका सारखं बसवू तिला.
नेऊ का स्वामिनीला नानाकडे? का लय फुकणी घोड्याची.
फिर घे गुल झालंय आणि काय आहे? ए उलट बोलतात का?
नानाकडे नानाकडे नेऊ नको.
तेच ना मग दिली शब्द स्वारी लिही.
स्वामीनी चालायला लागली का नाही?
इथं इथं लिही.
बाबा कशी झोपाय नेती स्वामिनीला. हो. कुणाला? परीला नाही आणायची. परीला कशाला म्हणा?
आण म्हणा, आण म्हणा पोरी.
मी जाणार आहे परीकडे, येते का तू?
परीकडे जाऊ का मग आम्ही दोघं? आम्ही दोघं जाऊ का, बाबा आणि मी?
कशाला आपण आपण कशाला?
आम्ही जातो.
परी म्हणजे आमच्या माझी बहिणीची मुलगी.
पोरगी काय म्हणतीया?
परी. परीकडे जाऊ का म्हणती ती.
स्वरा काय म्हणते आजीला, स्वामी तुझ्याकडे ठेवतो, आम्ही तिघं जातो परीकडे.
हम्म.
जायचं का आजीला आपण ठेवू स्वामीला ठेवून? कुठं जायचं आपण?
स्वामीनीला आमच्या पशीच घेणार आहे.
हा. नाही नाही, स्वामी.
स्वामीन म्हणती
स्वामीनीला
मम्मी झोपते की इथं.
माया बरं उठा की होय.
पोरगी अभ्यास करायची उठतोय या.
उठा की आता.
काय?
उठा की.
उठून काय करायचं? तू जा की झोप जा. तू कशाला बसला इथं रात्री पण?
झोपायला.
जेवायचं असलं जेव, नसलं तर झोप जा की.
झोपायला किती वाजले?
मस्त तिला झोपून देते लगेच झोपून. माझी झोपच लागा नाही. काय लागायचं का?
काय आठला झोपवती का?
होतंय तरी सॉरी. खाली.
तुम्हाला सवय लागली 1-2 वाजता झोपायची, 8 वाजता उठायचं.
<laughs> स्वामींचंच धरून खाली झोपवतील. छे छे मांडी झोप.
काय ना इकडे ये. काय ना
स्वामीने आजीला झोप येत नाही, तू झोप आजी पशी, आजीला खेळवल. हो हो, मी झोपती मध्ये. आजीला झोप येत नाही, आजीला आजीला आजीला.
आधी मग 12-1 वाजेपर्यंत जागीच असते.
नाही मग आज चांगल्या गप्पा मारल्या तिने माझ्याजवळ.
हो हो हो, गी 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 करते शब्द.
हात दुखतोय माझा, ती मला झोपच लागत नाही.
<laughs> तिला वाटतंय घेऊन बसावं. हो हो.
गुरकाचं काय करू, मला कटकं माझी बाजायची ती सकाळच्या
हो, आठ 8 वाजायचे. काय काय चहा करायचा मला.
सकाळच्याला मला नाही ती म्हणजे तुम्ही जेवून जेवून गेला का नाही म्हणजे बस वाशी आणखी पूर्ण
हो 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 हो.
तवाच वाजली तरी मुलीशी वाटावं लागेल आणखी.
त्याला झोपीला.
ती लिहि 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 तर म्हणतो मग ती झोपूला आले.